Friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर मी परत एक ऑनलाईन प्लांट मागवलेला आहे. आधी मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे की मी अडेनियमचे प्लांट ऑनलाईन खरेदी केले होते आणि छान आलेले आहेत आणि ते लावल्याच्या नंतर माझ्या बागेमध्ये सुद्धा ते खूप छान त्याची वाढ होत आहे. आणि आता मी हे जे प्लांट तुम्ही बघत आहात हे आहे सफरचंदाचं प्लांट. आणि ज्या साईटवरून मी हे मागवलेलं आहे तिथे होतं की हे म्हणजे आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये म्हणजे 40-42 टेम्परेचरमध्ये सुद्धा हे प्लांट राहू शकतं, म्हणून मी तसंच ते प्लांट हे एक सफरचंदाचं हे प्लांट मी मागवलेलं आहे. आणि त्याच्या बुडाला तुम्ही बघू शकता मस्त रूटसुद्धा आहेत, छोटा आहे परंतु हेल्दी आहे. आणि ते पॅकिंगमुळे त्याचे जे वरचे पानं आहेत ते असे खराब झालेले आहेत, परंतु त्याचे जे खालचे पानं आहेत आणि त्याची जी ज्या रूट आहेत ते छान अशी त्याची वाढ झालेली आहे. आणि मी हे बघू शकता खालून अशा त्याला मोठ्या मोठ्या अशा रूटसुद्धा आलेल्या आहेत आणि छोट्या कॅरीबॅगमध्ये आणि पॅकिंग वगैरे सगळं व्यवस्थित होतं आणि प्लांटसुद्धा छान आलेला आहे. तर मी हे माझ्या बागेमध्ये मी ते 4-5 दिवस ठेवून दिलं होतं, म्हणजे माझे जे दुसरे प्लांट आहेत त्याच्यामध्ये. आणि आता मी ह्या कुंडीमध्ये ते लावून घेणार आहे. नंतर मी बघेल माझ्या बागेमध्ये त्याला जमिनीमध्येच लावायचं का नाही, परंतु आता ते छोटा असल्यामुळे मी त्याला सध्या तरी या कुंडीमध्ये लावून घेत आहे. या कुंडीच्या बुडामध्ये मी आधी छिद्र पाडून घेतलेले आहेत आणि ही माती अशी मी भरून घेतलेली आहे. जशी की मी जे दुसरे प्लांट लावते तशा पद्धतीने ही कुंडी भरलेली आहे. आणि आता या कुंडीमध्ये मी हे जे सफरचंदाचं प्लांट आहे ते मी लावून घेणार आहे. मी हे प्लांट मी होत आहोत तर मागवत नाही, परंतु मी आधी अडेनियमचे प्लांटसुद्धा मागवले होते, तर ते छान आलेले आहेत आणि ते लावल्याच्या नंतरसुद्धा माझ्या बागेमध्ये मस्त त्याची ग्रोथ होत आहे. म्हणूनच मी हे नंतर हे सफरचंदाचं प्लांटसुद्धा मागवलं आणि हे सुद्धा छान आलेलं आहे. आणि ते मी कॅरीबॅगमधून व्यवस्थित असं काढून घेतलेलं आहे, कारण ती कॅरीबॅग जी आहे ती आपण त्याच्यामध्ये सुद्धा दुसरे प्लांट लावू शकतो. तर मी त्या कॅरीबॅगमधून हे प्लांट काढून घेतलेलं आहे आणि याची पूर्ण अशी माती काढून घ्यायची नाही. तुम्ही बघू शकता मी अशी वरूनच याच्या हाताने वरूनच आपल्याला फक्त ते मोकळं थोडंसं असं वरची माती काढून घ्यायची आहे आणि त्याचे जे रूट आहेत ते आपल्याला त्याला काहीच करायचं नाही. जसं ते प्लांट कॅरीबॅगमध्ये आहे तर ते काढून फक्त आपल्याला या कुंडीमध्ये असं हे ठेवून द्यायचं आहे आणि त्यामध्ये जे आपण माती तयार केलेली आहे त्या मातीमध्ये लावून घ्यायचं आहे. मी जी माती तयार करताना माती, गांडूळ खत ह्या असं टाकून ती माती तयार करते आणि जे झाडाचे वाळलेले पानं असतात ते बुडामध्ये टाकते कुंडी भरताना आणि मग नंतर मी हे प्लांट लावते. तर हे अशा पद्धतीने मी हे प्लांट लावून घेत आहे. मलासुद्धा हे प्लांट कसं लावायचं आहे, याला कशा पद्धतीने लावायचे हे काही एवढं म्हणजे पहिली वेळेसच मी हे प्लांट मागवलेलं आहे. तर मला जसं मी दुसरे प्लांट लावते तशा पद्धतीने मी हे जे सफरचंदाचं प्लांट आहे ते मी कुंडीमध्ये लावून घेत आहे. आणि याची जर छान प्रकारे वाढ झाली, मोठं झालं तर मी त्याला नंतर एकतर मोठ्या आपल्याला फळं येण्यासाठी मोठी कुंडी किंवा त्याला जमिनीमध्ये लावल्याच्या नंतरच त्याला फळं येतील. तर इथे बघू शकता मी हे अशा पद्धतीने याला माझ्या बागेमध्ये लावून घेतलेलं आहे. तर तुम्हीसुद्धा तुम्हाला असे प्लांट मागवायचे असतील तर मागू शकता. आणि याला मी आता वरून पाणी देणार आहे आणि काही दिवस याला शेड एरियामध्येच ठेवून देणार आहे. तर तुम्हीसुद्धा असे प्लांट लावू शकता. Thank you, bye, happy gardening.